आज कित्येक शतकानंतर तुमच्यासारख्या माझ्या सर्वांना भेटण्याची संधी मिळाली. काय करू, त्या जगत नियंत्याने मला त्याच्या गाभाऱ्याचे सानिध्य दिलं. त्या जगत नियंत्याला माझा हव्यास सोडवत नाही आणि त्याचे सानिध्य मला सोडवत नाही. अजब ऋणानुबंध आहे. पण या वेळेस मला थोडी उसंत मिळाली, यावंच लागलं. आज 400 वर्षानंतर पुन्हा या माझ्या महाराष्ट्रात आल्यावर काळजाला थोडी तोशीश लागली. ढासळलेल्या तटाबुरुजांची आभूषणं मिरवीत उभा असलेला राजगड, तोरणा, पुरंदर आणि रायगड दिसला. एकाकी तग धरून राहिलेल्या आमच्या त्या काळातल्या निष्ठावंतांच्या समाध्या दिसल्या. नावापुरती उरलेली संस्कृती दिसली आणि उत्सवांच्या नावाखाली परंपरांचा मांडलेला बाजार दिसला. अरे, थोडं वास्तवाचं भान ठेवा. त्या काळात हजारो निष्ठावंतांनी या भूमीसाठी निस्वार्थ कर्तव्य आणि कर्तृत्वाची बांधलेली पूजा आजच्या काळातील तुम्हा सर्वांना कदाचित जाणवत नसेल. अरे हो, आम्ही विसरलोच की. ते मोल जाणवायला वेळ तरी कुठे आहे तुमच्याकडे? सेवेसी ठायी तत्पर या वचनापायी इथल्या गडकोटांनी इथली माती जपली आणि मातीत मिसळलेली माणसंही. पण आज वर्तमानात आपण आपल्या रक्तामासाची जिवंत माणसंही जपू शकत नाही, हेच दुर्दैव. अरे, आजकाल शंभूराजे म्हटले की साखळदंडात अडकलेलं आणि रक्तानं माखलेलं व्यक्तिमत्व तुमच्या नजरेसमोर येतं, होय ना? पण आमच्या आणि शंभूराजाच्या चरित्रातून नेमकं तुम्ही काय शिकलत हेच उमगत नाही. पुरंदर, पन्हाळा आणि रायगडाच्या जगदीश्वराला जाऊन विचारा, सांगेल तो आई बापाची नाळ जपणाऱ्या माझ्या शंभूराजांची कथा. आग्र्याची ती काळोखी नगर कैद आई विना 8 वर्षाच्या त्या कोवळ्या पोराचा धीरोदत्तपणा सांगताना आजही थरथरेल. साक्षी देतील तो प्रचितगडाचा संगमेश्वर आजही तुम्हाला त्यांच्या पार्थ पराक्रमाची. पेडगावच्या भिंतींना आजही जपलाय शंभूराजांचा स्वामीनिष्ठ स्वराज्यनिष्ठ ओंकार. प्रतिकूल परिस्थितीत असताना सुद्धा स्वभाषा, स्वराष्ट्र आणि स्वधर्मासाठी एक नव्हे तब्बल 9 वर्ष हे हिंदू राष्ट्र स्वप्राणांतिक पराक्रमानं झुंजवणारा राजा म्हणजे माझा शंभूराजा. उत्तरेकडील गंगा तीर्थ आणि दक्षिणेकडील रामेश्वराचा रत्नाकर अवघ्या एकवटून रयत मत प्रांताने निर्माण झालेल्या या राष्ट्रतीर्थाच्या जबाबदारीची जाणीव असणारा राजा म्हणजे माझा शंभू राजा. जातीपातीच्या पलीकडील सार्वभौम रयत राज्याची अभिवृद्धी. स्त्री तो साक्षात जयती, ती आदिशक्ती भवानी, ती ना अबला ती तो सबला ऐसे म्हणून स्त्री धर्माचे पावित्र्य जपणारा राजा म्हणजे माझा शंभू राजा.
फिरंगी, टोपीकर, वलंदेज, फरासी, फिरस्ताव, टिंगलवादी आणि गर्विष्ठ टोपीकरांच्या मानात या या भगव्या पटक्यासमोर मुजऱ्या करणारा राजा म्हणजे माझा शंभूराजा. बाबासाहेबांचे संकल्पित मनोरथ सिंदूर समर रक्तांकित देह असताना सुद्धा त्या मगरूर धर्मांध औरंग्याला या हिंदू राष्ट्रासमोर झुकायला लावणारा राजा म्हणजे माझा शंभूराजा. या छत्रपती आबासाहेबांवर निरतिशय प्रेम करणारा राजा म्हणजे माझा शंभूराजा. स्वधर्मम निधनम श्रेयो गीता वचनम उज्ज्वलम असे म्हणत माझ्या शंभूराजांनी स्वधर्म आणि स्वराष्ट्रासाठी धर्मांध आणि खुनशी औरंग्या गिधाडासमोर स्वप्राणांचे अर्घ्य दिले. इथल्या हजारो समरवीरांना, इथल्या गडकोटांनी मातीचा धर्म जपला, पण आपण मात्र आप्त मतलबी धर्माच्याच पालथ्या वाहिल्या. कधी विचार केलाय का या साऱ्यांचा? काही निष्ठावंतांना सोडल्यास अरे दाढी मिशा असणारं आमचं चित्र, आमच्या बिरुदाचं गोंधळ आजकाल अनेक जण देही बोलीवर मिळू पाहतो. नाही व्यवहार, पण त्याच्या सोबतीनं प्रामाणिक कर्तव्यांची आणि निस्वार्थ कर्तृत्वाची कास आपण जपतो का? हा प्रश्न जरा स्वतःला विचारा. शिवचरित्र आणि शंभू चरित्र आपण वाचतो, बोलतो, ऐकतोय, पण ते आत्मसात करून आचरणात आणायला आपण मात्र विसरतो. आजच्या काळात आम्ही स्वतः आणि शंभूराजे जरी प्रत्यक्ष अवतरलो ना, तरी आमचं वास्तव सिद्ध करायला तुम्हीच आम्हाला भाग पडाल. इतके तुम्ही आमच्या चित्रात गुरफटला. म्हणून सांगतो, जागे व्हा, वास्तवाचं भान ठेवा, विचारात सामर्थ्य ठेवून जिथे कुठे कार्यरत आहात तिथे प्रामाणिकपणाने आपले कर्तव्य पार पाडा. एकमेकांना जपा, एकमेकांची साथ द्या, या गडकोटांचा आदर्श घ्या आणि जाती धर्मापेक्षा माणूस धर्माला महत्व द्या. अरे आई बाबाची नाळ आणि देशाचं इमान जपा. येतो आम्ही. जय शंकर. प्रौढ प्रताप पुरंदर सक्रिय फुलावटंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज अखंड हिंदुत्व नायक मूर्तिमंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत स्थितप्रज्ञ श्रीमान अखंडित लक्ष्मी अलंकृत राजमान्य राजे श्रीमंत छत्रपती श्री हिंदू धर्माच्या श्रीमान श्री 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 छत्रपती श्री Shivaji maharaj की श्रीमंत.